तर महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफीची घोषणा तर झाली आहे, पण त्यासोबतच एक मोठा गोंधळ उडालाय. नेमकी कर्जमाफी कोणाला मिळणार आहे, त्याचे अटी, त्याचे नियम काय आहेत? चला, या सरकारी निर्देशांचा नेमका अर्थ काय आहे हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. आता बघा गंमत, सरकारने एकाच वेळी दोन प्रकारच्या शेतकऱ्यांची माहिती मागवली आहे. एकीकडे आहेत थकबाकीदार, तर दुसरीकडे आहेत नियमित कर्ज भरणारे. आणि इथूनच खरा संभ्रम सुरू होतोय. या दोन वेगवेगळ्या गटांचा अर्थ काय आणि सरकारला नक्की काय साधायचंय, हे एक कोडच आहे जे आपल्याला आज सोडवायचं आहे. चला तर मग सगळ्यात आधी सरकारच्या पहिल्या निर्देशानुसार त्या पहिल्या गटाबद्दल बोलूया. सरकारचं प्राथमिक लक्ष त्या शेतकऱ्यांवर आहे जे काही कारणांमुळे आपल्या कर्जाची परतफेड करू शकलेले नाहीत.
तर मग थकबाकीदार म्हणजे कोण? सरकारची व्याख्या अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. जे शेतकरी तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत आपलं पीक कर्ज फेडू शकले नाहीत, त्यांना थकबाकीदार मानलं जाणार आहे. आता ही तारीख नीट लक्षात ठेवा, कारण सगळा वाद, सगळा गोंधळ याच तारखेभोवती फिरतोय.
बरं, मग सरकार या शेतकऱ्यांना शोधणार कसं? तर त्यासाठी प्रशासकीय पातळीवर काय काय हालचाली सुरू आहेत ते पाहूया. एकतीस ऑक्टोबरला एक समिती नेमली गेली. त्यानंतर सगळ्या बँकांना आदेश गेले की अशा शेतकऱ्यांची माहिती गोळा करा आणि ही सगळी माहिती आता एका नवीन ऑनलाईन पोर्टलवर टाकण्याची तयारी सुरू आहे.
पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये एका गोष्टीवरून प्रचंड मोठा वाद निर्माण झालाय आणि ती गोष्ट म्हणजे जून दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत. शेतकरी नेते याच तारखेला कडाडून विरोध करत आहेत.
मग साहजिकच प्रश्न येतो की सरकारने निवडलेल्या याच तारखेत नक्की अशी काय अडचण आहे? काय एका तारखेवरून एवढा मोठा गदारोळ होतोय?
आता ही टाईमलाईन बघा, म्हणजे सगळा प्रकार लख्ख डोळ्यासमोर येईल. सरकारची अंतिम मुदत आहे तीस जून दोन हजार चोवीस. पण खरी गंमत यानंतर घडली. जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे अख्खा खरीप हंगाम. राज्यात अतिवृष्टी, पूर आणि गारपिटीने धुमाकूळ घातला. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं खरं खरं नुकसान झालं ते नेमके या तारखेनंतर थकबाकीदार झाले. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? तर ज्यांना मदतीची सगळ्यात जास्त गरज आहे तेच या योजनेच्या बाहेर फेकले गेले आहेत.
आणि नेमक्या याच मुद्द्यावरून शेतकरी नेते अजित नवले यांनी सरकारला धारेवर धरलंय. त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे की जो शेतकरी निसर्गाच्या मारानं उद्ध्वस्त झाला त्यालाच तुम्ही मदतीतून वगळत आहात, हे एक मोठं पाप आहे. थोडक्यात काय, तर ज्याला मदतीची सर्वाधिक गरज आहे तोच अपात्र ठरतोय. हा तर सरळ सरळ अन्याय आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
चला जरा मागे जाऊन बघूया, या आधीच्या कर्जमाफी योजना कशा होत्या. दोन हजार सतरामध्ये फडणवीस सरकारच्या काळात दीड लाखापर्यंत कर्जमाफी होती, पण त्यात अट होती की वरची रक्कम आधी भरावी लागेल. त्यानंतर ठाकरे सरकारने सरसकट दोन लाखांपर्यंतची कर्जमाफी दिली. आणि आताच्या या प्रस्तावाची मुख्य आणि सगळ्यात वादग्रस्त अट आहे जून दोन हजार चोवीसची अंतिम मुदत. याचाच अर्थ ही योजना मागच्या दोन योजनांपेक्षा वेगळी तर आहेच, पण ती नेमकी त्याच शेतकऱ्याला वगळतीये ज्याचं मोठं नुकसान झालंय.
ठीक आहे, तर हे झालं थकबाकीदारांचं प्रकरण. पण आता त्या शेतकऱ्यांचं काय, जे प्रामाणिकपणे नियमितपणे आपल्या कर्जाची परतफेड करतात? चला, सरकारच्या त्या दुसऱ्या निर्देशाकडे वळूया.
तर दुसरा गट आहे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचा, म्हणजे असे शेतकरी ज्यांनी दोन हजार वीस पासून आपले हप्ते कधीही चुकवलेले नाहीत. सरकार आता त्यांचीही माहिती गोळा करत आहे.
आता यामागे कदाचित प्रामाणिक शेतकऱ्यांसाठी एखादी प्रोत्साहनपर योजना आणण्याचा सरकारचा विचार असू शकतो. पण ती योजना नक्की काय असेल, त्याचा फायदा कसा मिळेल, याबद्दल सध्या कोणतीही स्पष्टता नाहीये. म्हणजे थोडक्यात सरकार माहिती गोळा करतंय, पण काही ठोस आश्वासन देत नाहीये. त्यामुळे या गटातल्या शेतकऱ्यांमध्येही संभ्रम कायम आहे.
तर मग या सगळ्या गोंधळातून पुढे मार्ग कसा काढायचा? शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यासाठी नेमकं काय करण्याची गरज आहे?
शेतकऱ्यांची मागणी अगदी सरळ आणि तर्कशुद्ध आहे. त्यांना ही जून दोन हजार चोवीसची अट बदलायची आहे. त्याऐवजी अंतिम मुदत जून दोन हजार पंचवीस करावी. याचा फायदा काय? तर यामुळे दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात ज्यांचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं, ते सगळेच्या सगळे शेतकरी या योजनेत आपोआप समाविष्ट होतील.
आता मूळ स्रोतानुसार शेतकऱ्यांना एक थेट संदेश दिला जातोय, तो म्हणजे जर आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील तर केवळ चर्चा करून भागणार नाही, त्यासाठी रस्त्यावर उतरून आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवावाच लागेल.
आणि हा लढा कोणत्याही राजकीय पक्षाच्या झेंड्याखाली न लढता एक अराजकीय शेतकरी चळवळ उभी करून लढला पाहिजे, जेणेकरून सरकारवर अधिक प्रभावीपणे दबाव आणता येईल, असा सूर दिसतोय. आणि मग शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. सध्याच्या राजकीय परिस्थितीत जिथे निवडणुकांमध्ये मोठं यश मिळत आहे, तिथे शेतकऱ्यांचा हा एकवटलेला आवाज सरकारला आपल्या मागण्या मान्य करण्यास भाग पाडण्यासाठी खरंच पुरेसा ठरेल का? यावर विचार करायला हवा.